नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नांदा सौख्य भरे या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे वर्षा दांदळे. या मालिकेत त्यांची वच्छी आत्या ही भूमिका प्रचंड गाजली आणि त्या लोकप्रिय झाल्या. यानंतर त्यांनी पाहिले न मी तुला या मालिकेत अनिकेतच्या आईची भूमिका साकारली होती. ती भूमिका देखील तेवढीच सुपरहिट ठरली. मात्र मध्यंतरी वच्छी आत्या किंवा उषा मावशी म्हणजेच वर्षा दांदळे यांच्यावर खूप मोठं संकट ओढावलं होतं. त्यांचा खूप मोठा अपघात झाला होता. हे ऐकून चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. अभिनेत्री वर्षा दांदळे यांनी आपल्या अपघात झाल्याची माहिती स्वतःच दिली होती. अपघातानंतर त्यांची अवस्था अत्यंत गंभीर होती. त्या अंथरुणाला खिळल्या होत्या. त्यांच्या पायाला आणि मणक्याला खूप मोठी दुखापत झाली होती. त्यामुळे त्यांना खूप दिवस चालताही येत नव्हतं. दरम्यान वर्षाताई यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर पाहिले न मी तुला या मालिकेतील त्यांची भूमिका लोकप्रिय ठरली होती. तसेच नांदा सौख्य भरे, एकाच या जन्मी जणू, आनंदी हे जग सारे यासारख्या अनेक मालिकांमध्ये तसेच नाटकामध्येही त्यांनी काम केले होते. अभिनयाबरोबरच वर्षा यांनी नाटकाचे लेखन आणि दिग्दर्शन देखील केले होते. तर मंडळी, तुम्हाला वर्षा दांदळे यांची कुठल्या मालिकेतील भूमिका जास्त आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.